डॉ. मनोज भंडारी यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन. डॉ. मनोज भंडारी यांच्या निवासस्थानी गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. दिनांक 31 आगस्ट रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. तसेच गेल्या 13 वर्षापासून अविरतपणे बुधवार व शुक्रवारी खिचडी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी पावसाने धुमाकूळ घातला असून गणरायाला त्यांनी पाऊस लवकर थांबावा अशी मनोभावे प्रार्थना केली व पाऊस थांबला ही हकीकत त्यांनी सांगितली. तसेच देशवासियांना व नांदेडकरांना गणेशोत्सवाच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या.
दरवर्षी प्रमाणे हे 1313वे वर्ष आहे. 2014ला आपण महाप्रसाद चालू केला होता. 2014ला आपण गणपती स्थापना हा दिवस आहे. त्या काळापासून आजपर्यंत सातत्य गणपतीचा महाप्रसाद चालू आहे आणि या गणपतीच्या आशीर्वादाने सारखं या ठिकाणी कुठल्याही खंडित न पडता हवा अखंडरित्या महाप्रसाद चालू आहे आणि लोकांनी या ठिकाणी उत्साहाने येऊन प्रसादाचं ग्रहण करतात आणि या सगळ्या गणपतीच्या उत्सवाच्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना, देशवासियांना मी शुभकामना देतो. त्या दिवशी पाऊस पडला होता. सकाळी 5 वाजता पाऊस सुरू झाला होता आणि आमच्याकडे दर गुरुवारी आणि दर बुधवारी आणि दर शुक्रवारी महाप्रसाद असतो, खिचडीचा महाप्रसाद. आणि पाऊस जोरात होता तेव्हा, शुक्रवार दिवस होता आणि देवाला मी प्रार्थना केली, देव, आता 8:30 वाजले आणि प्रसादाची वेळ 9:30 वाजता वेळ असते आणि पाऊस फार जोरात पडला दिसतोय, मग लोक प्रसाद कसं खाणार? तर अक्षरशः 8:45 पर्यंत देवानं पाऊस थांबवला आणि 9:30 वाजता प्रसाद सुरू झाला आणि लोकांनी उत्साहाने प्रसाद घेतला. आणि त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरलं होतं आणि त्या माध्यमातून प्रसाद ग्रहण करून सगळ्या लोकांनी आपली क्षुधा तृप्त केली. ते देवाचा आशीर्वाद आहे आणि देवाला धन्यवाद आहे.